मिरज तालुक्यातील निलजी येथे शेतमजूर महिलेवर सामूहिक बलात्कार करून सुमारे सत्तर हजाराचा ऐवज लुटल्याप्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी विविध पथके स्थापन करून मिरज तालुक्यातील सोनी, वड्डी, लिंगणूर, दंडोबा परिसरातील अनेक वस्त्यांवर छापे मारण्यात आले. यात चार संशयित लोकांना ताब्यात घेतलंय. यामध्ये दोन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. या चौघांच्याकडून शनिवारी मध्यरात्री निलजीतील घटनेबाबत चौकशी करण्यात येत आहे. निलजी येथे देसाई मळ्यात शुक्रवारी मध्यरात्री चार चोरट्यांनी कर्नाटकातील मजूर कुटुंबाच्या घरात शिरून शेतमजूर दाम्पत्यास कोयत्याचा धाक दाखवून मौल्यवान साहित्याची मागणी केली. मात्र गरीब शेतमजूर दाम्पत्याने घरात काहीच नसल्याचे सांगत गयावया केली. यावेळी चोरट्यांनी महिलेस मारहाण करून तिच्या गळ्यातील मंगळसूत्र, पायातील पैंजण, मोबाईल व लहान मुलांचे चांदीचे दागिने लुटले. त्यानंतर मजूरच्या घरात शिरून यावेळी दोघांनी शेतमजुरास घराबाहेर नेले व दोन चोरटे घरात शिरले. दोघांनी शेतमजूर महिलेवर सामूहिक बलात्कार करून घरातील सहा हजार रुपये हिसकावून घेतले. त्यानंतर चारही चोरटे तेथून अंधारात पसार झालेत. या घटनेमुळे शेतमजूर दाम्पत्य भयभीत झाले होते. या घटनेने खळबळ उडाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय. रविवारी जवळपास सत्तर पोलिसांच्या टीमने विविध ठिकाणी छापे मारले. चोरट्यांनी घटनास्थळी एक दुचाकी टाकून पलायन केले. त्या दुचाकी मालकास शोधून चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आलाय.